नमस्कार, SCN NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. चेतना दिनानिमित्त शिक्षण व आरोग्य विभागातील प्रलंबित मागण्यांसाठी धुळ्यात भोजनकाल निदर्शने. याबाबतचे सविस्तर वृत्त असे. अकरा ऑगस्ट एकोणीसशे सहासष्ट रोजी महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांनी सरकारविरोधी सामूहिक किरकोळ रजा घेऊन इतिहास घडवलेल्या दिवसाच्या स्मरणार्थ दरवर्षी पाळला जाणारा चेतना दिन यंदा शिक्षण व आरोग्य विभागातील प्रलंबित मागण्यांसाठी साजरा करण्यात आला. धुळे येथील क्युमन क्लब येथे सरकारी व निमसरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने एकत्र येऊन घोषणाबाजी दिली. या निदर्शनातील निदर्शनातून सुधारित निवृत्ती वेतन योजना राजपत्रात प्रसिद्ध करणे, आठवा वेतन आयोग लागू करण्यापूर्वी सातव्या वेतन आयोगातील त्रुटी दूर करणे, शिक्षण व आरोग्य विभागासाठी पुरेसा निधीची तरतूद तसेच कंत्राटी कर्मचाऱ्यांऐवजी कायमस्वरूपी भरती यासह विविध मागण्या शासनाकडे मांडण्यात आल्या. शिक्षण विभागासाठी सध्याची सात हजार कोटींची तरतूद अपुरी असल्याचे निदर्शनास आणून दिले. नवीन शिक्षण धोरणातील व्यावहारिक अडचणींचा विचार न झाल्याबद्दल यावेळी नाराजी व्यक्त करण्यात आली. आरोग्य विभागाच्या दयनीय स्थितीकडे लक्ष वेधत वार्षिक सत्तावीस हजार कोटींची अपुरी तरतूद आणि मनुष्यबळाच्या कमतरतेबाबत शासनाने तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनामध्ये डॉक्टर संजय पाटील, राजेंद्र माळी, अविनाश मोरे, सुधीर पोद्दार, सुरेश पाईकराव, दीपक पाटील, पोपट चौधरी, एल आर राव, प्राध्यापक सतीश पाटील, एकनाथ भांबरे, भूषण पाटील, दिलीप पाटील, डॉक्टर रमण गावित, प्रशांत साळुंके, मीना घुगे, शरद पवार, नरेंद्र सोनार, प्राध्यापक जय पायरे, राकेश बेहरे, नवीनचंद्र भदाने, योगेश जिरे, चैत्राम निकम आदींसह समन्वय समितीच्या घटक संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते. निदर्शनानंतर समन्वय समितीचे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी गंगाराम तळपाडे यांना देण्यात आले. SCN NEWSसाठी प्रतिनिधी नितीन इंगळे, धुळे. धन्यवाद.
सर्वप्रथम या ठिकाणी आलेले विविध संघटनांचे विविध कार्यालयाचे सर्व मान्यवर यांचं राज्य सर सरकारी कर्मचारी संघटना याच्या वतीने हार्दिक स्वागत आणि अभिनंदन करतो. त्यांनी कार्यालयीन वेळ काढून जाणीवपूर्वक या ठिकाणी हजेरी दिली. टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. विशेषतः आमच्या कोषागार कार्यालयाचे सर्वच कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत. जवळपास पासष्ट पदसंख्या असताना फक्त लोकांवर आपली ट्रेझरी चालू आहे. ताण जो पडतो अतिरिक्त कर्मचाऱ्यांना आणि ही गोष्ट प्रत्येक डिपार्टमेंटची आहे. तर आज आपला महाराष्ट्राचा चेतना दिवस, राज्य सरकारी मध्यवर्ती संघटना जेव्हा उदय झाली तेव्हा प्रथम आंदोलन एकोणीसशे सहासष्ट साली जे झालं त्या आंदोलनाच्या वेळेस सामूहिक रजा टाकून लोक त्या ठिकाणी आंदोलन उतरले आणि त्या दिवसापासून खरा आंदोलनाची दिशा या ठिकाणी सुरू झाली. आज आपल्याला आंदोलन करताना, बंद पुकारताना रजा टाकावी लागत नाही, याचं श्रेय या चेतना दिवसाला जातं. चेतना दिवशी जी ज्योत पेटली ती ज्योत आपण मशालीमध्ये रूपांतरित करून आपला संघर्ष कायम ठेवलेला आहे. हा संघर्ष कायम ठेवताना ठेवताना.